श्रोते हो नमस्कार. मी आहे संतोष देशपांडे आणि आपण ऐकत आहात स्टोरीटेल कट्टा, तुमचा आमचा आवडता स्टोरीटेल कट्टा, जिथे नुकतेच आपण शंभर एपिसोड पूर्ण झालेले आहेत आणि एकशे एकवा सुद्धा आपला अत्यंत स्पेशल असणार आहे, कारण आपल्यासोबत एक अशी व्यक्ती आहे जिला ऐकणं हा सुद्धा एक अनुभव असणार आहे. हे असे आहे तरीही हे असे असणार नाही, दिवस आमचा येत आहे तो घरी बसणार नाही, आजचे आमचे पराभव पचवतो आम्ही उद्यास्तव, विजय तो कसला उरावर घाव जो करणार नाही, असं सुरेश भटांनी सांगून ठेवलं होतं. आणि विजय तो कसला उरावर घाव जो करणार नाही हे जे शब्द आहेत, जे त्यांनी प्रत्यक्ष हे शब्द अनुभवलेले आहेत, असे श्री भरत आंधळे आपल्यासोबत आहेत. भरतजी नमस्कार.
संतोषजी नमस्ते.
भारतीय महसूल सेवा I R S इथे जॉईंट कमिशनर म्हणून भरतजी कार्यरत आहेत आणि ही त्यांची खरं तर ओळख नाहीये, त्यांची ओळख खूपच वेगळी आहे आणि तीच शोधण्यासाठी, त्याची मुळं शोधण्यासाठी आज आपण गप्पा मारणार आहोत. आजच्या तरुणांसाठी अत्यंत प्रेरणादायी असं हे व्यक्तिमत्व आणि त्या व्यक्तिमत्वाच्या जडणघडणीमधून तयार झालेले त्यांचे विचार हे ऐकण्यासाठी आज आपण इथे आहोत. आणि त्यासाठी मी भरतजींना विनंती केली आणि त्यांनी ती मान्य केली, कारण भरतजींचा स्टोरीटेलचाही संबंध आता वेगळ्या कारणासाठी जोडलेला आहे आणि लेखक म्हणून त्यांचं असलेलं कर्तृत्व सुद्धा आपल्याला याच्यातनं अनुभवायला मिळणार आहे. भरतजी, आपलं स्टोरीटेल कट्ट्यावर मनापासून स्वागत पुन्हा एकदा.
धन्यवाद.
मगाशी मी जसं म्हटलं, सुरेश भटांच्या काही ओळी <laughs> मी तुम्हाला ऐकवल्या आणि हे खरोखरच थक्क करणारा तुमचा आत्तापर्यंतचा प्रवास आहे.
हा हा.
तुमचं पुस्तक जे आहे गरुडझेप, तर ते आम्ही वाचलेलं होतंच, पण आता इथून पुढे स्टोरीटेल वरती ते आपल्याला ऐकायला मिळणार आहे आणि तेही स्वतः तुम्हीच त्याच्या तुमचाच आवाज त्याच्यामध्ये आहे आणि थेट तुमच्याकडून ते ऐकणं हा सुद्धा एक वेगळा अनुभव आहे.
हो. हो.
मी कालच ते ऐकलं आणि त्यासाठी आज योगायोगाने आज आपली भेट झाली आणि आपण त्याच्यावरतीच गप्पा मारणार आहोत. आणि मला आवडलं असं की त्याच्या प्रस्तावनेमध्ये, म्हणजे प्रिंट आवृत्तीच्या प्रस्तावनेमध्ये मी एक ओळ वाचली होती पहिली, ती अशी होती, ए पी जे अब्दुल कलामांची होती. प्रत्येक यशस्वी कहाणी मागं वेदनादायक भूतकाळ असतो आणि प्रत्येक वेदनादायक सुरुवातीचा अंत एक यशस्वी कहाणी असते. इथून तुम्ही त्या पुस्तकाची खरी सुरुवात केलेली होती आणि पुढं अर्थातच जसं जसं एक एक प्रकरण उलगडतं तसं तसं आपण त्याच्यामध्ये आणखी इन्व्हॉल्व्ह होतो आणि एक प्रेरणादायी संघर्ष डोळ्यापुढे येतो. तर मी सर्वात प्रथम तुम्हाला ह्या इतक्या अप्रतिम पुस्तकासाठी, आणि ते स्टोरीटेल वरती पण आता उपलब्ध झालेलं आहे,
Sample complete. Ready to continue?